कुडाळ तालुका हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि हा बालेकिल्लाच राहणार.
फॉर्म घेऊन तो ह्यो नागेश ओरसकर. नागेश ओरसकर.
कितीही प्रवेश पदाधिकाऱ्यांचे आणि सरपंचांचा सरपंचांचे भाजपमध्ये प्रवेश दाखवले तर हे प्रवेश नसून हे आर्थिक उलाढालीचे प्रवेश हे दाखवण्यात आलेले आहे. विनायक राऊत आणि वैभव नाईक यांच्या मान्य माध्यमातून कुडाळ तालुक्यामध्ये झालेली विकास कामं ही अफाट झालेली असल्याने कुडाळ तालुक्यामध्ये विनायक राऊत यांना पंचवीस हजारापेक्षा जास्त मताधिक्याचं लीड या ठिकाणी देण्यात येईल. त्याचप्रमाणे माडेची वाडीमध्ये जो सरपंचांचा प्रवेश दाखवण्यात आला, त्या भाजपच्या नेत्यांना मी सांगू इच्छितो की तो प्रवेश नसून त्या ठिकाणी विकास कामावर चर्चेसाठी त्या ठिकाणी कार्यकर्ते गेले असताना त्या त्या ठिकाणी तुम्ही प्रवेश दाखवला, परंतु त्याच माडेच्या वाडीमध्ये विघ्नेश गावडे ह्या सरपंचाच्या नेतृत्वाखाली आणि सचिन गावडे माजी सरपंचांच्या नेतृत्वाखाली माडेच्या वाडीमध्ये विनायक राऊत यांना प्रचंड मताधिक्याचं लीड मताधिक्याचं लीड असणार हे तुम्हाला आज मी सांगू इच्छितो.